नमस्कार. अभिनेता आणि सगळ्यात तरुण सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर पटकावणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने मध्यरात्री स्वतःचे जीवन संपवले आहे. त्याच्या अशा मृत्यूच्या बातमीने सिनेसृष्टीत एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता उदय किरण याने मध्यरात्री आत्महत्या केली आहे. श्रीनगर कॉलनीतील राहत्या घरी उदयच्या आई-वडिलांना व पत्नीला तो गळफास लावलेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर त्याला लगेचच रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तोवर त्याची प्राणज्योत मालवली. 2006 साली त्याने चित्रपटसृष्टीत दमदार एंट्री घेतली होती. तो चित्रपटसृष्टीतील सर्वात देखणा आणि तरुण अभिनेता होता. त्याच्या अशा अचानक एक्झिटने अनेक चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेता उदय किरण यांना भावपूर्ण श्रद्धांजली.